महाराष्ट्राचं अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू झालेलं आहे. आज पहिला दिवस होता आणि सर्वाधिक चर्चा होती ती म्हणजे विरोधी पक्षनेते विरोधकांना मिळणार का? एका बाजूला जवळपास 230पेक्षा जास्त आमदार हे सत्ताधारी बाकावर आहेत. विरोधकी पक्षांची जी संख्याबळ असते ती देखील विरोधकांकडे नाही आहे. त्यामुळे जे राज्यातलं महाविकास आघाडी सरकार आहे त्यांचं अस्तित्व काय राहणार आहे? एका बाजूला सगळ्यात जास्त नागपूरच्या अधिवेशनामध्ये मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री असे दोघांनंतरनं मंत्रिमंडळ विस्तार राज्यातल्या महायुतीच्या नेत्यांचा झाला आणि त्यानंतरनं महायुतीमध्ये एक एक राज्यमंत्री, कॅबिनेट मंत्री असे सविस्तर सगळे समोर आले. त्यांच्याकडे पदभार हा शेवटी नागपूरच्या अधिवेशनाच्या शेवटच्या दिवशी जाहीर केला. कुणाकडे कोणकोणती खाते आहेत हे जाहीर केली गेली. या सगळ्या गोष्टीनंतरनं मग जे विरोधी पक्षनेते आहेत त्यांचं काय होणार अशी चर्चा सुरू झाली. आता विरोधी पक्षनेतेपद हे महाविकास आघाडीतल्या तिन्ही पक्षाच्या एकमतावर ठरेल असं म्हटलं जरी गेलं असलं तरी महाविकास आघाडीमध्येच जे विरोधी पक्षनेतेपद कुणाला द्यायचं यावरनं प्रचंड मतभेद दिसून येत आहेत. यामुळे मुळात चर्चा सुरू आहे की आता महाविकास आघाडीला जरी विरोधी पक्षनेतेपदावर दावा करायचा आहे, त्यांनी पत्र एका बाजूला दिलेलं आहे दिल्ली विधानसभा अध्यक्षांकडे, दुसरीकडे विधानसभा अध्यक्षांच्या माध्यमातून त्यांनी भूमिका मांडलेली आहे की संख्याबळावर नाही तर विरोधी पक्षनेतेपद हे विधानसभा अध्यक्ष ठरवतील आणि तसा अधिकार दिला जावा आणि तशी नियुक्ती केली जावी. या सगळ्या घडामोडीमध्ये विरोधी पक्षनेत्यांची जी संख्या आहे ती भलेही कमी असली तरी लोकशाहीमध्ये अशा स्वरूपाची भूमिका घेतली जाते की बाबा जनतेचं प्रतिनिधित्व जे विरोधी पक्ष करतं त्यांना नियुक्ती केली जावी, जे जनतेचा आवाज मांडतील, भूमिका मांडतील. मग या सगळ्या गोष्टीमध्ये नागपूरचं अधिवेशन पूर्ण संपलं पण विरोधी पक्ष नेता झाला नाही. आता मार्चचं बजेटचं अधिवेशन मुंबईमध्ये सुरू आहे, इथे तरी विरोधी पक्ष नेतेपद होईल का याविषयी तर्कवितर्क आहे. या संपूर्ण चर्चेला दोन वेगवेगळे स्तराची एक गॉसिप आहे. ते म्हणजे एकतर मुळात महाविकास आघाडीमध्ये विरोधी पक्ष नेतेपदावरनं मतभेद आहेत. विरोधी पक्ष नेतेपदाची संख्याबळ खाली विधानसभेची जर पाहिली तर उबाठाची सर्वाधिक आहे, त्यानंतरनं काँग्रेसची आणि त्यानंतर राष्ट्रवादी Sharad Pawar गटाची. अर्थात त्यामुळे सर्वाधिक आमदार हे उबाठाचे असल्यामुळे त्यांची दावा आहे की सर्वाधिक जे आमदार असल्यामुळे विरोधी पक्ष नेतेपद मिळालं जावं. या सगळ्या घडामोडीमुळे विरोधी पक्ष नेतेपद हे कदाचित जर उबाठाला मिळत असेल तर मग नेमकं त्यांच्यामध्ये होणार कोण याची सुद्धा खूप अंतर्गत कलह सुरू असल्याची माहिती समोर येते. यामध्ये प्रामुख्याने आदित्य Uddhav Thackeray यांचाच दावा सर्वाधिक पुढे दिसून येतोय. भलेही आदित्य Uddhav Thackeray हे जगजाहीर सांगतायत की त्यांना फारसं त्यात रस नाही या, पण उबाठामधल्या अनेक नेत्यांची इच्छा आहे, अनेक काही आमदारांची इच्छा आहे की आदित्य ठाकरेंनीच हे पद घेतलं जावं. दुसरीकडे या पदावर भास्कर जाधव आणि सुनील प्रभू हे देखील इच्छुक आहेत. भास्कर जाधव हे कोकणात येतात, जिथे एकेकाळ उबाठा हा सर्वाधिक सत्तेत चांगला ताकदवीर मानला जात होता, पण कालांतराने कमजोर होत गेला. आणि मग दुसरीकडे जे चर्चा आहे ती म्हणजे याच्यामध्ये सुनील प्रभूंची. सुनील प्रभू हे मुंबईत येतात, त्यांना महाराष्ट्राचा आवाका किती आहे, महाराष्ट्रातल्या इतर विषयांची कशी जाण आहे याविषयी शंका आहे. मुंबईमध्ये अडकून पडण्यापेक्षा इतर राज्यातलं बाहेरचं म्हणजे मुंबईशिवाय बाहेरचं नेतृत्व द्यावं म्हणून भास्कर जाधवांचं नाव पुढे घेतलं जातं. भास्कर जाधव यांचे काही मुद्दे चांगले आहेत, ते म्हणजे विधानमंडळाचं कामकाज आणि त्याची नियमावली याचा प्रचंड अभ्यासू असं एक नेतृत्व म्हणून भास्कर जाधवांकडे पाहिलं जातं. राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष ते होते, त्यामुळे महाराष्ट्रामध्ये सुद्धा त्यांनी सर्वत्र राजकीय प्रवास केलेला आहे, सगळीकडची त्यांना राजकीय जाण आहे, समज आहे. पण प्रश्न मर्यादा येते ती म्हणजे कोकणात, आणि कोकणामध्ये जर ते रत्नागिरी जिल्ह्यात येतात आणि रत्नागिरीमध्ये सुद्धा उबाठा विरुद्ध शिवसेना आणि तिथे भाजप सुद्धा स्वतःचं एक अस्तित्व वाढवू पाहत आहे. या सगळ्या संघर्षामध्ये भास्कर जाधवांना किती काळ टिकता येईल आणि भास्कर जाधव यांना किती ताकद देतील याविषयी शंका आहे. कारण की भास्कर जाधव यांनी Uddhav Thackeray यांच्याच कार्यपद्धतीवर प्रश्नचिन्ह उपस्थित करून एकेकाळी शिवसेना सोडली होती, राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये गेले होते, कालांतराने ते परत उबाठामध्ये आले. Uddhav Thackeray नेतृत्व आजही मान्य करतात, पण भास्कर जाधवांना संधी कदाचित मिळणार नाही असं कधी कधी त्यांना क्षणभर वाटतं आणि त्यानंतर ते एखादी नाराज होणारी प्रतिक्रिया Uddhav Thackeray कार्यपद्धतीवर, शिवसेनेतल्या तत्कालीन नेत्यांच्या कार्यपद्धतीवर बोलून जातात. यामुळे Uddhav Thackeray किती नेमका विश्वास दाखवतील भास्कर जाधवांवर याविषयी एक शंका आहे. तिसरा मुद्दा एक सगळ्यात महत्त्वाचा गोष्ट म्हणजे राहतो की आदित्य ठाकरे यांना जर परत एकदा विरोधी पक्ष नेते केलं तर एक ठाकरे ब्रँड परत अस्तित्वात येतील, आदित्य ठाकरेंना कॅबिनेट मंत्र्याचा दर्जा मिळेल. दुसरीकडे महाराष्ट्रामध्ये जर आदित्य ठाकरे सर्वत्र वावर करतात तर त्यांना अधिक ताकद मिळू शकते आणि उबाठा पक्ष संघटनेच्या दृष्टिकोनातनं एक महत्त्वाचं राहील असं म्हटलं जातं. अशा सगळ्या घडामोडीच्या दरम्यान आता सर्वाधिक चर्चा सुरू झाली आहे की विधानसभा अध्यक्ष हे भलेही संपूर्ण निर्णय घेणार असले तरी राज्याचे मुख्यमंत्री Devendra Fadnavis या संपूर्ण पद्धतीमध्ये फार महत्त्व क्रुशल रोल करतील असं म्हटलं जातं. विरोधी पक्षनेतेपद निवडीच्या संदर्भामध्ये जर Devendra Fadnavis यांचा रोल महत्त्वाचा असेल तर ते विरोधी पक्ष नेते म्हणून कुणाला करायचं हे पहिल्यांदा ठरवतील आणि त्याची मग नियुक्तीच्या नंतरची प्रोसेस होईल, अशी एक राजकीय गॉसिप आहे. यामध्ये आदित्य ठाकरे हे जर सगळ्यात महत्त्वाच्या गोष्टीमध्ये जर पुढे महत्त्वाचं राहत असतील, जर आदित्य ठाकरेंना LOP करायचं असेल तर कदाचित भविष्यामध्ये आदित्य ठाकरे हे Eknath Shinde आणि Ajit Pawar यांच्यावर सर्वाधिक कंट्रोल केला जाईल असं म्हटलं जातं. आणि कदाचित यामुळेच आदित्य ठाकरे यांची मागील काही मुख्यमंत्री पदावर Devendra Fadnavis यांच्या नियुक्तीनंतर जवळपास 3 वेळा गाठीभेटी झालेल्या आहेत. यामुळे कुठे ना कुठेतरी त्या सगळ्या गोष्टीमध्ये चर्चा जी सुरू होते ती म्हणजे Devendra Fadnavis हे कदाचित आदित्य ठाकरे यांच्या माध्यमातून ज्यांना अंकुश ठेवायचा आहे त्यांच्यावर ठेवतील का? Devendra Fadnavis आंना नेहमी विरोधी पक्षनेता हा आवडीचा वाटतो, तो स्वतःच्या पक्षात घेतला जातो किंवा स्वतःचा सोयीस्कर अनुसार त्याला भूमिका मांडायला सांगितलं जातं. उदाहरणच जर घ्यायचं तर विधान परिषदेमध्ये विरोधी पक्ष असणारे धनंजय मुंडे, विधानसभेचे विरोधी पक्षनेते असणारे एकेकाळचे Eknath Shinde कालांतराने सत्तेमध्ये महायुतीच्या मध्ये आले. कालांतराने विरोधी पक्षनेते असणारे राधाकृष्ण विखे पाटील ते सुद्धा भाजपासोबत आले. एकूण जर पाहिलं तर विरोधी पक्षनेतापद हे भाजपाला आणि विशेषतः Devendra Fadnavis आंना सर्वाधिक आवडतं. यामुळे विरोधी पक्षनेता कोण होणार आणि त्याचं राजकीय अस्तित्व काय असणार आहे हे फार महत्त्वाचं असणार आहे. तूर्तास इतकंच. व्हिडिओ जर्नलिस्ट अरुण पेडणेकरसह सागर कुलकर्णी, NDTV Marathi, Mumbai.